DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
शिरूर तालुक्यातील शिक्रापूर, गणेगाव, मलठण, जांबुत, मंचर अशा प्रमुख जोडणाऱ्या मुख्य रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. शिक्रापूर ते गणेगाव या रस्त्यावरती जागोजागी खड्डे पडले आहेत. वाहनधारकांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. संबंधित विभागानं वेळेत लक्ष घालून रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्यातून होते. या गावांना जोडणारा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठे खड्डे पडलेत. संबंधित विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. या मार्गावरील अनेक गावातील नागरिकांना उद्योग, व्यवसाय, शाळा, नोकरी, रुग्णालय, महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुणे, रांजणगाव औद्योगिक वसाहत, शिक्रापूर इथं यावं लागतं. अशा या खड्डेमय झालेल्या रस्त्यावरून जीव मुठीत घेत जीवघेणा प्रवास करावा लागत असून रात्रीच्या वेळी खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं सातत्यानं अपघात होतोय. शिक्रापूर ते गणेगाव मलठण हा रस्ता अतिशय धोकादायक झालेला आहे. वाहन चालवत असताना चालकांना कसरत करावी लागते. रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली काटेरी कुंपण अपघातास आमंत्रण देत आहेत. रस्ता वर्दळीचा असून रस्त्याने अनेक जण प्रवास करत असतात. नेहमीच हजारो वाहनं या रस्त्यावरून जात येत असल्यामुळं खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. शिवाय रस्ता अनेक ठिकाणी अरुंद असल्यामुळं दोन वाहने पास होऊ शकत नाहीत. एक खड्डा चुकवत असताना दुसऱ्या खड्ड्यात वाहन जाऊन होणारा हा त्रास सहन करत जीवघेणा प्रवास करावा लागत असल्यानं नागरिक व वाहन चालक, विद्यार्थी व प्रवाशांमधून नाराजी दिसून येते. या रस्त्याची दुरुस्ती व लवकर काम चालू होण्यासाठी गणेगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष भोगावडे, संतोष झांजे सर, नवनाथ बांगर, प्रकाश गाडेकर, बाळासाहेब बांगर, शिवाजी माकर, सोमनाथ काळे, अतुल भोगावडे, तात्यासाहेब बांगर, राजेंद्र माकर, योगेश झांजे यांनी मागणी केली असून लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू होऊन नागरिकांना सुखकर प्रवास घडावा अशा पद्धतीची मागणी होते. नागरिक व शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. या मार्गावरून शिक्रापूर, बुरुंजवाडी, गणेगाव, वाघाळे, पिंपरी दुमाला, वरुडे अशा सीमालगत भागातील अनेक गावातील नागरिक याच रस्त्यानं प्रवास करत असून हा रस्ता दुरुस्त झाल्यानंतर सर्वांसाठी सोयीचा ठरणार आहे. गणेगाव येथील कामिनी ओढ्यावरील पुलाचं अर्धवट काम झाल्यामुळं अनेक अपघात याच पुलाच्या परिसरात होत आहेत. अनेक नागरिक जखमी होत आहेत. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना मोठी कसरत करून खड्डे चुकवत याच ठिकाणाहून वाट शोधावी लागते. येत्या काळात या रस्त्याचं काम मंजूर असून रस्त्याचं काम त्वरित चालू करावं, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी उपसरपंच प्रमिला संतोष भोगावडे यांनी दिला.
शिक्रापूर, मलठण, रांजणगाव ते जांबूत पुढं गेलेलं मंचर असा रस्ता हा मंजूर असून आपण या रस्त्याची दुरावस्था पाहू शकता. या ठिकाणी आमच्या गणेगावमधून अतिशय MIDC जवळ आहे, वाहतुकीचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूकही मोठ्या प्रमाणात आहे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो की आपल्या माध्यमातून हा रस्ता मंजूर असून आपण वेळोवेळी याच्यावर कार्यवाही केलेली नाही, त्यामुळं अतिशय धोकादायक हा रस्ता झालेला आहे. या ठिकाणी अनेक अपघात या ठिकाणी घडत आहेत, परंतु अनेकदा आम्ही या संबंधित कॉन्ट्रॅक्टरशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु याचा कुठेही आमच्या कॉन्ट्रॅक्टरवर काही परिणाम झाला नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावा, अन्यथा या ठिकाणी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी अनेक ग्रामस्थ अतिशय त्यांच्या वेगळ्या पावित्र्य घेतलेलं आहे.
गणेगाव खालसा या ठिकाणी अतिशय मुख्य असलेल्या कामिनी नदीजवळ या ठिकाणी अनेक दिवसापासून रस्ता दुरवस्था असल्यामुळे या ठिकाणी पंचतारांकित MIDC जवळ असल्या कारणामुळे शेतकरी असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील या ठिकाणी अनेक रहदारी वाढलेली आहे. त्याचप्रमाणे शिक्रापूर चाकण या ठिकाणी वाहतूक कोंडी असल्यामुळे अनेक अवजड वाहने MIDCला जाण्यासाठी किंवा इकडे मलठण मार्गे शिरूर किंवा इकडे कवठे MI परिसरा मंचरपर्यंत जाण्यासाठी या ठिकाणी ह्या रस्त्याचा वापर केला जातोय. परंतु या ठिकाणी गणेगावच्या हद्दीमधील कामिना नदीजवळील दोन्ही बाजूस या ठिकाणी रस्ता प्रचंड प्रमाणात दुरवस्था झाल्या असून छोटे मोठे अपघात या ठिकाणी नेहमीच घडतात. यामुळे अनेक या ठिकाणी शेतकरी असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील यांचं तर नुकसान होतच आहे, पण अनेक या ठिकाणी भीषण अपघाताला सामोरं या ठिकाणी जावं लागत आहे. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर या ठिकाणी रस्ता दुरुस्त व्हावा अशी गणेगाव खालसा सर्व ग्रामस्थ मंडळींची या ठिकाणी एकमुखी मागणी आहे. ही जर मागणी मान्य न झाल्यास या ठिकाणी सामूहिकरित्या सर्व गणेगाव ग्रामस्थ या ठिकाणी उपोषण या ठिकाणी करणार आहे.